नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला मस्त असे अनारसे करून दाखवणार आहे. त्यासाठी मी अनारशाचे तयार पीठ घेतलेले आहे, केपरेचे. हे अनारसा पीठ, याचे अनारसे खूप छान होतात. तर हे पीठ मी परातीमध्ये काढून घेतलेले आहे. तर आपल्याला हे पीठ पूर्ण असं याच्यामध्ये थोडे थोडे असा गुळाचे खडे असतात, तर त्याचे फोडून घ्यायचे आणि हे पीठ एकदम असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा असं मस्त. आणि मग आता याच्यामध्ये जसं लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून याचा एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. काय कारण की हे पीठ, या पिठामध्ये गूळ असल्यामुळं ना हे पीठ पटकन पातळ होतं. तर जसं लागेल तसं याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. तुम्ही के केळ पण टाकू शकता, पण मी दूधच टाकते. आणि दूध हे शक्यतो थंड दूध असावं, गरम दूध नाही घ्यायचं, कारण यामुळं मग लगेच गूळ हा मेल्ट होतो. तर आता आपण जसं जसं याच्यामध्ये दूध लागेल त्याप्रमाणे आपण हे मळून घेऊया. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी थोडं थोडं दूध घालून मस्त असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर याचं तुम्हाला ज्या प्रमाणात अनारसा लहान मोठा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही गोळे करून घ्यायचे. शक्यतो याचे छोटे छोटे केले तर तीस पस्तीस होतात. हे पहा, कारण हे आपण जास्त वेळ पण नाही ठेवू शकत, पातळ होतं त्यामुळे. हे पहा, मी मीडियम साईजचेच अनारसे करून घेणार आहे असे. मग हे त्याच्यासाठी मी गोळे तयार करून घेत आहे, कारण हे पीठ जसं जसं आपण ठेवू तसं तसं हे पातळ होत जाणार आहे. ही प्रोसेस लगेच करायची असते, हे पीठ मळून सुद्धा ठेवायचं नसतं. पीठ मळालं की लगेच सुरुवात करायची. हे पहा, मस्त असे असे गोळे बनवून घ्यायचे. तुम्ही म्हणाल आता काय काय गोळा येत नाहीये, पण हेच थोड्या वेळाने पीठ कसं होईल आपण बनवत बनवत, काय की अनारसा हा एका वेळी एकच तळायला जातो, जास्त अनारसे पण आपण तळू शकत नाही. आणखीन एक टीप, अनारस आणखीन एक टीप, अनारसा बनवताना कधी पण नवीनच तेल वापरायचं, म्हणजे ज्या तेलाचा आपण कोणताही पदार्थ बनवण्यासाठी वापर नाही केलेला ते तेल नाही घ्यायचं. जसं की आपण शंकरपाळे वगैरे बनवतो, ते शंकरपाळ्यात तळलेलं तेल असतं, ते त्याचा यूज आपण करंजी तळण्यासाठी वापरू शकतो, पण असं अनारसे करण्यासाठी आपण नाही वापरू शकत कोणतंच तेल. त्यासाठी जेव्हा आपण अनारसे तळायला घेऊ तेव्हा नवीनच तेल डब्यातून काढून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे मी गोळे तयार करून घेते. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल, हे गोळे बघा कसे चपटे व्हायला लागले आहेत, म्हणजेच हे पीठ आपलं आहे ना ते पातळ होते. तर हे मी गोळे बनवून घेते, तोपर्यंत एका बाजूला तेल पण तापत ठेवते, म्हणजे हे गोळे जसे बनवून होते तसे आपण बनवायला घेऊया. हे पहा मित्रांनो, मी असे गोळे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अनारसे बनवण्यासाठी आपल्याला अशी मोठी साखर आणि खसखस लागणार आहे. हे दोन्ही असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि आता आपण अनारसा बनवायला सुरुवात करूया. हा अनारसा याच्यावरती असा करायचा आणि असा थापायचा. अनारसा शक्यतो असा जाडच ठेवायचा, जास्त पातळ वगैरे नाही करायचा. जेव्हा आपण अनारसा जाड ठेवू ना तेव्हाच त्याला मस्त अशी जाळी सुटू शकते. तर हे पहा, या बाजूला अशी मस्त खसखस आणि साखर लागलेली आहे. तर ज्या बाजूला आपण, तर तुम्ही पाहू शकता या बाजूला अशी खसखस आणि साखर लागलेली आहे. तर ज्या बाजूला खसखस आणि साखर लावलेली आहे ती बाजू वरती करायची तळताना. तर चला आपण हा अनारसा तळायला तळायला कढईमध्ये टाकूया. तेल गरमच झालेलं आहे कारण मी गरम करायला ठेवलं होतं. ती खसखसेची बाजू मी अशी वरती केलेली आहे. आणि कधी पण आपण अनारसा तळण्यासाठी टाकल्यावरती एकच अनारसा टाकायचा आणि मी तुम्हाला सांगितलं तसं नवीन तेलाचा वापर करायचा. आणि ह्या अनारशावरती असं थोडं थोडं तेल असं टाकत राहायचं. हे बघा, असं थोडं थोडं तेल टाकायचं. आपला अनारसा कसा वरती आला, आपल्या मनाने वरती आला म्हणजेच आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. हे पहा, असं तेल वरती ना टाकत राहायचं. आणि अनारसा कधी पण मंद आचेवरतीच तळायचा.
आता याची आपण बाजू चेंज करून घेऊया. हे पहा, कधीही अनारसा तळताना मंद गॅसवरतीच तळून घ्यायचा आणि अशी चाळण घ्यायची, त्याच्यामध्येच तो काढायचा. म्हणजे काय की अनारशामध्ये ना थोडं तेल जास्त राहतं त्यामुळं. तर आता मी दुसरा अनारसा त्याच प्रकारे थापून घेते. तुम्ही पाहिला असेल मी पहिला अनारसा कसा हे केला, त्याच प्रकारे मी दुसरा अनारसा थापून घेते. समजा अनारसा थापताना तुमच्या बोटाला चिटकत असेल तर आपण दुसरा अनारसा टाकून घेऊ. तर आपण त्यावेळी हाताला थोडंसं तूप घ्यायचं. मस्त आपला अनारसा असा भाजला गेलेला आहे. कधीही मंद गॅसवरतीच थापा तो भाजून घ्यायचा, कारण की फुल गॅसवरती आपण भाजायला गेलो तर अनारसा आतून कच्चा राहतो. हे पहा, अनारसा टाकला की त्याच्यावरती असं तेल टाकत राहायचं, म्हणजे तो मस्त असा फुगून वरती येतो. असं तर आपला हा अनारसा रेडी झालेला आहे. तर आता हा आपण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा हा तयार झालेला आहे. अनारशामध्ये शक्यतो तेलाचं प्रमाण जास्त राहतं, त्यासाठी अशी क तुमच्याकडे वड्याची चाळण असेल ती घ्यायची आणि त्याच्यामध्ये अनारसे असे ठेवून द्यायचे. हे पहा, म्हणजे जे काही तेल याच्यामध्ये एक्स्ट्रा असेल ते खालती चाळणीच्या खाली एक ताट ठेवायचं, त्याच्यामध्ये ते तेल पूर्ण असं नितळून जातं. हे पहा, आपलं तेल छान गरम झालेलं आहे, त्यामुळे आपले अनारसे पण फटाफट तळले जात आहेत. त्या पहा मित्रांनो, आपले मस्त असे अनारसे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त अशी जाळी आलेली आहे. तर हे मी अर्धा किलोच्या पिठाचे अनारसे बनवलेले आहेत. हे जवळजवळ तीस पस्तीस अनारसे तयार झालेले आहेत. तर तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी दिवाळी मित्रांनो.